मामांच्या मेंढी माऊलीच्या रूपामध्ये. मेंढी माऊलीचं पाऊल म्हणजे मामांचं पाऊल आहे. तुमच्या शेताला मेंढी माऊलीचं पाऊल लागलंच पाहिजे. मामाने तर सांगायचे, अरे माझी बकरी जरी तुमच्या शेतातून फिरून गेली, त्यातली एक लेंडी, लक्ष्मीची लेंडी जरी खाली पडली तरी ती पिकायला लावतोय. एवढी ताकद मामांची आहे. मग विचार करा बघा, मामांना सगळीकडे जाता येत नाही. मामा असंच एक गाव होतं आणि त्या गावामध्ये मामांचा तळ पडणार होता. पण एक आघाव माणूस होता. त्यानं सांगितलं, मामा पाच किलोमीटर माझं गाव आहे, माझ्या शेतामध्ये बकरी बसली पाहिजे. त्याच्या शेतामध्ये बकरी बसवायची नाही. बघा बारीक लक्ष द्या. त्यावेळेस मामाने काय सांगितलं, अरे तसं नाही, ह्या जमिनीला मी शब्द दिलाय, ह्याच जमिनीत बकरी बसणार. त्यानं सांगितलं ऐकण्याचं नाही मामा, माझ्या शेतामध्ये बकरी बसली पाहिजे. पाच किलोमीटर अंतर तर होता. मामाने सांगितलं, बकरी तुझ्या शेतात बसत्यात बसतील, बकरी तुझ्या शेतात बसतील, पण लेंड्या सगळ्या ह्याच्या शेतात पडतील. अरे असं कुठं असतंय का मामा? बकरी तिथं पाच किलोमीटरवर बकरी बसली, पण सगळ्या लेंड्या इकडे पाच किलोमीटर अंतरावर पडत होत्या. अरे मामांचा चराचरावर ज्याची सत्ता, बघा विश्व निर्माण करून त्यात आपल्या इच्छेनं काही बदल करून आणणारा, पंचमहाभूतावर चराचरावर सत्ता गाजवणारा ईश्वर आपणच असून जगाच्या अस्तित्वावर मुळीच ज्याच्या अस्तित्व अवलंबून नाही, जे अविनाशी अनंत परब्रह्म हे मामा सांगायचे ते म्हणजे मीच आहे. जो ऐसा समर्थो तो मी जगाचा नाथो, गगना ऐसा साक्षी होतो तो ही मीची. बोला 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 बोला. तर असं बाळूमामा आज या गावाला तो उद्या त्या गावाला जात होत. गडिंगलाच्या परिसरामध्ये मामांची बकरी होती. उन्हाळ्याचे दिवस होते, वैशाख महिना चालू होता. त्यावेळेस बघा वैशाख महिन्यामध्ये ओढ नाल तलाव सगळे आटत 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 चाललेले असतात. आता बकऱ्यांना त्यावेळेस पाण्याची गरज असते उन्हाळ्याच्या दिवसामध्ये. आणि त्यावेळेला काय झालं, काही धनगर मंडळी होते, आपल्या हद्दीतून दुसऱ्या धनगर मंडळीला जाऊन देत नसायची. तसाच इथं प्रकार घडला. मामांना आडवे गेले. चार वीस वयाचे माणसं होते आणि तिथं आडवं गेले. मामांना सांगितलं, माझ्या आमच्या हद्दीतून तुम्ही बकरी घेऊन जायचं नाही. बघा मामांनी मेंढी माऊलीसाठी ते तिघ चौघ जण होते, तिघा चौघांना हात जोडलं. विचार करा, लक्ष देऊन ऐका. मामा सांगायचे, बघा अरे या बकऱ्यांच्या पायी या जनतेच्या लोकांच्या हातात सापडलोय. ही बकरी जर नसती तर मी या लोकांच्या हातात सापडलो नसतो. विचार करा. मामा सांगायचे, अरे गिरिकंदात, हिमालयात एखादा गिरिकंदात एखादा साधू असेल, तपश्चर्या करत असेल, त्याला स्वर्गाला न्यायचं की नाही न्यायचं हे माझ्यावर अवलंबून आहे. अरे जगामध्ये कोणता संत असू द्या, साधू असू द्या, साधक असू द्या, त्याला स्वर्गाला न्यायचं की नाही न्यायचं हे माझ्यावर अवलंबून आहे. म्हणून विचार करा, मामांवरच्या मामांवर एवढं अवलंबून असेल, मामा ठरवत असेल तर मामा कोण असेल? मामा साक्षात परमेश्वर आहे. बोला बोला बोला.
ते वीस वयाचे तीन चार तरुण होते आणि मामांनी हात जोडला, रे जाऊ द्या म्हणले, माझ्या फक्त बकऱ्यांना फक्त पाणी पाजायचंय, तुमच्या भागातला चारा चारवत नाही, फक्त पाणी प्याजू द्या. दीड तास वाद चालू होता, उन्हाळ्याचे दिवस होत. मामांच्या डोळ्यातून अश्रुधारा चालू झाल्या. बघा, देवा देव सुद्धा बकऱ्यांसाठी रडत होता. अरे दीड तास झालं वाद चालू आहे, मामांच्या डोळ्यातून अश्रुधारा चालू झाल्या. दीड तास वाद चालू आहे, बकरी ताणेनं तडफडायला लागली, पण त्यांच्या दया माया आली नाही. शेवटी मामांना राग आला. मामांनी सांगितलं एकाला, अरे थांब एका, तुझं घर पेटवतो. आणि घराला धार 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 आग लागली. एक जण पळत पळत आला, अरे तुझ्या घराला आग लागली, पळ. घरी जाऊन बघितलं, राख रांगोळी झाली. दुसऱ्याला सांगितलं, लेका अरे तुझ्या घरात एकच दिवा शिल्लक ठेवतो. सहा महिन्याच्या आत तो मेला, त्याची बायको मेली, एकुलता एक मुलगा शिल्लक राहिला. तिसऱ्याला सांगितलं, लेका अरे तुझ्या घरात तीन वर्ष तीन मडी बसूनच दाखवतो. पहिल्या वर्षी त्याचा मोठा भाऊ मेला, दुसऱ्या वर्षी त्याचा बाप मेला, तिसऱ्या वर्षी त्याचा जवान भाऊ मेला. तीन वर्षात मामांनी तीन मडी घरामध्ये बसूनच दाखवली. बघा, उरलेली मंडळी होती, त्यांच्या घरामध्ये जी जिवंत राहिली होती, मामांचा अधिकार त्यांना कळाला आणि मामांची सेवा करू लागली. लक्षात घ्या, मामा कोण आहे, मामा कोण आहे? साक्षात परमेश्वर आहे. बोला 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 बोला. उन्हाळा संपत संपत आलेला होता आणि पावसाळा चालू होणार. मामांच्या मेंढी माऊलीची लोकर कातरण म्हणजे केस कापायचे होते, लोकर कातरण म्हणतात. आता तोही कार्यक्रम आता जवळ आलेला आहे. एवढा वाळकीच्या परिसरामध्ये होईल. सर्वांनी त्या कार्यक्रमाचा लाभ घ्यायचा आहे. मेंढी माऊलीचा भार उतरवण्याचा, लोकर कापण्याचा, लोकर कातरणीचा कार्यक्रम असतो. सगळ्यांनी त्या सोहळ्याला हजर व्हायचंय. निरोप मिळाला की तुमच्या गावामध्ये कुणाच्या तरी निरोप मिळाला की गावामध्ये सगळ्यांना कळवा आणि त्या सोहळ्याला सगळ्यांनी हजर व्हा. पावसाळा चालू होणार एवढ्यात मेंढी माऊलीची लोकरीची कातरण करायची होती. मामांनी काय केलं, गडिंगलाच्या परिसरामध्ये पंधरा धनगर मंडळीला बोलून घेतलं. लोकर कातरण झाली, आरती झाली, प्रसाद झाला. मामा बैठकीवर नारळ आणि भंडारा देण्यासाठी बसलं आणि समोर मंडळी सगळे भक्त मंडळी बसलेले होते. मामांनी उपदेश केला, अरे ऐका, कोण आज मरल, कोण उशिरा मरल, कोण आज मरल, कोण उशिरा मरल, पण जन्माला आलेला प्रत्येक जण मरणार हे नक्कीच आहे. आपण मेल्यानंतर मात्र पाप आणि पुण्य आपल्या बरोबर येतंय. पुण्यामुळे सुख मिळतंय तर पापामुळे पुढे दुःख भोगावं लागतंय. मामांनी त्या धनगर मंडळीला नव्हे तर सगळ्या जगासाठी उपदेश केला. बघा, त्या पंधरा धनगर मंडळींपैकी एक सिद्धलिंगा म्हणून धनगर होता. तो काय करायचा, घोंगड्यांचा व्यापार करायचा, आतोनात नफा मिळवायचा. मामाने सांगितलं, अरे सिद्धलिंगा, इथून पुढं प्रत्येक घोंगडीला नफा म्हणून फक्त एक रुपया घेत जा, तुला काय कमी पडलं तर मी जबाबदार आहे. बघा, मामांनी सांगितलं, अरे तुला काय कमी पडलं तर मी जबाबदार आहे, पण मी सांगतोय तसं जर ऐकलं नाही तर मात्र तुझं मढ उचलायचा भार सुद्धा लोकांना पडणार नाही. मामांच्या तोंडातून शब्द गेला. मामा सांगायचे, अरे आमचं जीभ म्हणजे तलवारीचं पात आहे, एकदा बोललं म्हणजे होणार, आम्ही शब्द फेकलेला तर आम्हाला सुद्धा परत घेता येत नाही. जसा श्रीराम प्रभूंच्या धनुष्यातून सुटलेला बाण मला त्यांना कधी माघारी घेता आला नाही, तसाच आमचा शब्द सुद्धा आम्हाला परत माघारी घेता येत नाही. मामा बोलून गेलं. आणि त्यानंतर बघा काय झालं, तो गावाकडे गेला. गावाकडे गेल्याच्या नंतर मामांच्या सांगण्याप्रमाणे व्यवहार करू लागला. प्रत्येक घोंगड्याला नफा म्हणून एक रुपया घेत होता. मामांनी सांगितलं, अरे पहिलं तुझं तुझं काय कर्म केलंय, अमाप नफा मिळालाय, तुझं मी वटा घेतो. मामाने असा वटा सुद्धा त्यावेळेस समोर केला होता, पण सांगितलं होतं मी सांगतोय तसं ऐकलं नाही तर मात्र तुझं मढ उचलायचा भार सुद्धा लोकांना पडणार नाही. मामांच्या सांगण्याप्रमाणे थोड्या दिवस व्यवहार केला, थोड्या दिवस एक रुपया नफा मिळवला, पण मामांच्या आशीर्वादानं सगळं ठीकठाक चांगलं चाललं होतं. भरपूर पैसा झाला, दोन मुलं झाली. पण पैसा असा आहे मंडळी, कधी बुद्धी फिरवल कधी बुद्धी पालटल सांगता येत नाही. अमाप नफा मिळवायला सुरुवात केली आणि बघा मामाने सांगितलं तसंच झालं. आणि एक दिवस तो अमाप नफा मिळवला, नदीमध्ये पडला. अकरा दिवसानंतर त्याचं प्रेत सापडलं नदीमध्ये. अकरा दिवसाचं त्याचं मडक काय राहिलं असेल नदीमध्ये, विचार केला. मामांचा शब्द खरा झाला. मामाने सांगितलं, मी सांगतोय माझ्या वचनाप्रमाणे वागला नाही तर मात्र तुझं मड उचलायचा भार सुद्धा लोकांना पडणार नाही. त्यावेळेस मामाने सांगितलं, बघा सगळ्या जगासाठी उपदेश केला, अरे पैसा म्हणजे विष आहे, तो योग्य मार्गाने कष्ट घेऊन गरजे एवढाच मिळवावा आणि तिनं अन्यायाने किंवा वाम मार्गाने तो कदापि मिळवू नका. अति पैसा माणसाला सुखच देतो असं नाही, तो खरोखर तसा नाही. अति पैसा माणसाला स्वार्थी, निष्ठुर, अहंकारी बनवतो आणि त्याच्यात आपला सर्वनाश होतो. मामा सांगायचे, अरे तोच त्या परमेश्वरानं दिले, दाराबी तोच देईल. कळलं का? मामा सांगायचे, अरे पैशासाठी लाल घोटू नका. बोला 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 यांच्या नावानं. तर मंडळी, असं मामा जगाचा जगन्नाथ सृष्टीचा अधिपती शंभू कैलासपती मामा त्यावेळेस सांगायचे. आणि बघा, कौलव गावामध्ये कृष्णा पाटील म्हणून एक प्रगतशील बागायतदार होते. भरपूर पैसा पाणी होता, जनावर होती, जमीन जुमला होतं, सगळं होतं, पण काही कारणामुळे त्यांच्या डोक्यावर परिणाम झाला.
बघा, करता धरता माणूस त्याच्या जर डोक्यावर परिणाम झाला तर काय घर खायला उठणार सगळं. त्यावेळेस कोल्हापूरच्या दवाखान्यामध्ये गेलं, हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं, पण काही गुण आला नाही. मिरजमध्ये दवाखान्यात ऍडमिट केलं, तिथेही काही गुण आला नाही. शेवटी मुंबई सारख्या ठिकाणी मोठ्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं, तिथेही काही गुण आला नाही. शेवटी घरी आणलं, वैतागून गेले सगळे लोक. बघा, डोक्यावर परिणाम झाला होता, जेवणाची शुद्धी नव्हती, अंगावरच्या कपड्याचं भान राहत नव्हतं, सतत बडबड सतत बडबड चालू होतं. पण लक्षात घ्या, मामांच्या दारामध्ये यायला पूर्वजन्मीचे काहीतरी पुण्य लागतंय. मामा सांगायचे, अरे तुम्ही माझ्या दरबारात येताय, तुमचं माझं पूर्वजन्मीचा काहीतरी संबंध असल्याशिवाय येत नाही. आणि खरोखर मंडळी, पूर्वजन्मीचा संबंध असल्याशिवाय आपण सगळे दरबारात आलोय का? बोला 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 म्हणा. तर त्यावेळेस बघा, काहीतरी पूर्व पुण्य असेल, पूर्वजन्मीचा काहीतरी संबंध असेल, त्यामुळं या कौलवच्या कृष्णा पाटलांना एका माणसाने सांगितलं, अरे मामांच्या तळावर जा, वैद्याचे ने चाले तेथे मामांचे उपाय तेथे वैद्य हे ती उपचारा. मामांजवळ जिथं डॉक्टर लोक हात टेकतात तिथं मामांचा इलाज चालतोय, जिथं आजाराला औषध मिळत नाही तिथं मामा इलाज करतात. आणि त्यावेळेस सगळ्यांचं ऐकून सगळे गावची प्रतिष्ठित लोक आणि कौलवचे कृष्णा पाटील, ह्या कृष्णा पाटीलची घरची मंडळी घेऊन मामांच्या तळावर आली. मामांचा तळ होता वेदगंगे काठाला, बिदरी गावामध्ये त्या नदीच्या काठाला मामांचा तळ होता. सगळी मंडळी तिथं आली. सकाळ सकाळ साडेआठ नऊच्या दरम्यान तिथं तळावर आली. मामांनी या भक्त मंडळी सगळ्यांना पाहिलं. मामांनी शिव्याचा बडीमार सुरू केला. अरे मामा शिव्या कुणाला द्यायचे? ज्याच्या पाठीमागे साडेसाती असेल त्या साडेसातीला मामा शिव्या द्यायचे. रांडच्या उंदरच्या मामा, सकाळीच्या मामा शिव्या द्यायचे. माणसाला ती शिवी नसायची, त्याच्या पाठीमागे जी असणारी साडेसाती त्या साडेसातीला मामा शिव्या द्यायचे. मामांनी शिव्याचा बडीमार सुरू केला. मामा सांगायचे, माझ्या शिवीची एका शिवीची किंमत करायचं ठरवलं तर एक लाख रुपये नाही सुद्धा होणार नाही, एवढं मामांचा अधिकार होता. मामांच्या शिव्या म्हणजे ओव्या, लक्षात घ्या. आणि मामांनी शिव्याचा बडीमार सुरू केला. अरे समोर समोर सगळे सगळे लोक भक्त मंडळी आले. त्या कृष्णा पाटील जसे जवळ आले तसं मामा बोलायला लागले, अरे कुणाचं घर पेटवायला आलाय, अरे कुणाचं घर पेटवायला आलाय. बघा, हे भक्त मंडळी विचार करायला लागले, अरे आम्ही आलोय कशासाठी, मामा काय बोलतोय. चार वाजेपर्यंत वाद चालू होता आणि मामा शिवाचा बडीमार चालूच ठेवला. बघा, ही मंडळी घरी जातात का काय, मामा ते सगळं पाहत होते. शेवटी ऊन तिरप झालं, ऊन कमी झालं आणि मामा वर आकाशाकडे पाहिलं आणि कृष्णा पाटलांना जवळ बोलावलं, बोलायला लागलं, अरे कृष्णा पाटला, अरे तुझं नशीब लय घट्ट आहे रे, अरे हा भंडारा घेऊन जा.
मामाने सांगितलं भंडाऱ्याचं पथ्य फार कडक आहे, शेतामध्ये एकटं एकवीस दिवस राहावं लागल, स्त्रियांची सावली सुद्धा एकवीस दिवस अंगावर पडता कामा नये, नाणीगर तुझं सेपरेट पाहिजे, स्त्रियांनी तिथं आंघोळ करायची नाही, एकवीस दिवस सावली सुद्धा स्त्रियांच्या अंगावर पडता कामा नये. हा भंडारा घे, दिवसातून सात वेळा पाणी तीर्थ करून पित जा, ह्याच्यातून काय फरक पडला तर तुझं नशीब म्हणून समज. मामाने सांगितलं जा. बघा मामाने ज्या अर्थी मामाने भंडारा दिला, ज्या अर्थी मामांचा प्रसाद मिळाला, त्या अर्थी काहीतरी नशीब उलगडल्याशिवाय राहत नाही. आणि शेतामध्ये गेला, शेतामध्ये एक छोटस घर होतं, खोली होती, तिथं त्यानं राहिला, काय भात शिजून खाल्ला, एकवीस दिवसात पथ्य पाळलं, दिवसातून सात वेळा भंडाऱ्याचं तीर्थ करून पाणी प्यायला. कुणी रानामध्ये जात नव्हतं. एकटा सात दिवस या कृष्णा पाटलानं काढलं, एकवीस दिवस ओलांडले, बावीसावा दिवस आला. अरे डोक्यातला परिणाम जो आजार होता पूर्णपणे बरा झाला. अरे सगळं घरदार सोडलं, मामांच्या चरणावर मस्तक ठेवलं. मामा सगळं डॉक्टर पालथे घातले, मुंबई सारख्या ठिकाणी गेलो पण कुठेही गुण आला नाही. अरे वैद्याचे न चाले जेथे मामांचे उपाय तेथे, डॉक्टर लोक सुद्धा मामांच्या जवळ येतात उपचारासाठी, लक्षात घ्या. आणि त्यावेळेस मामांच्या तळावर जाऊ लागला. ज्यावेळेस गुऱ्हाळ चालू होईल त्यावेळेस गुळ चक्की रस घेऊन मामांना जाऊ लागला, ऊस घेऊन जाऊ लागला. बघा मामांच्या वाऱ्या चालू झाल्या, मामांच्या जिथं जिथं तळ असेल तिथं सेवा करू लागला. बघा काही दिवसाचा काळ लुटला गेला, सहा महिने ओलांडले गेले. गावामध्ये भर चौकामध्ये एक नोटीस लावण्यात आली, दरोडेखोरांनी नोटीस लावली, या कृष्णा पाटलांच्या घरावर आम्ही दरोडा घालणार आहे. लक्षात घ्या, गावामध्ये जर चौकामध्ये एखादी नोटीस लावली गेली चोरांनी दरोडेखोरांनी, या कृष्णा पाटलांच्या घरावर दरोडा पडणारी काय परिस्थिती झाली असेल. अरे कृष्णा पाटलांचा सोडा, कृष्णा पाटलांच्या वाड्यासोबत जी घरदार होती सगळी रातून दिवस जागी राहायला लागली. अरे त्याच्या घरावर दरोडा पडतोय, आपल्या घरावर का पडणार नाही? आणि काही नाही, सगळं सोडलं, मामांचा तळ घातला. अरे जिथं स्वर्ग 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 म्हणतात तो तरी स्वर्ग कोणता? अरे स्वर्गाहूनही सुंदर माझ्या मामांचा दरबार. मामा सांगायचे अरे कैलासाला जाणारी वाट आणि माझ्या तळावरच्या तंबूची वाट एक आहे. अरे स्वर्ग म्हणजे काय? अरे हाच स्वर्ग आहे. कैलासाची स्वर्गाची वाट आणि मामांच्या तळावरच्या तंबूची वाट एक असेल तर स्वर्ग म्हणजे दुसरा कोणता तिसरा नाही. अरे हाच मामांचा दरबार म्हणजे स्वर्ग आहे. मामांच्या दरबारात आला, मामांच्या तळावाला सगळी घटना सांगितली. मामा घरावर दरोडा पडणार आहे, आता घरामध्ये सगळं हिरं माणिक मध्ये सोनं नाणं दाग दागिनं पैसा अडका होता. मोठा गावचा तो पाटील होता, काय करायचं, दरोडा तर पडणार आहे. मामांना सांगितलं, मामाने फक्त सांगितलं अरे हा चिमूटभर भंडारा, संजीवनी भंडारा घरामध्ये घेऊन जा, दार खिडक्या लावायची नाही, कुलूप हा प्रकार लावायचा नाही, रातून दिवस दार खिडक्या उघड्या ठेव. बघा कोण करेल का असं?
करल का? पण मामांवर विश्वास होता, मामांवर श्रद्धा होती. त्या विश्वासापोटी, मामांच्या भक्तीपोटी, श्रद्धेपोटी घरदार सगळं उघडं ठेवलं आणि तो काळ निभावून गेला. मामांचा आशीर्वादाचा संजीवनी भंडारा घरामध्ये होता, दरोडा पडलाच नाही. तो चार सहा महिन्याचा काळ लोटला गेला आणि दरोडा मामांनी तो निभावून नेला. बघा, दरोडा पडलाच नाही. बरं, आता त्या कृष्णा पाटलांच्या मनामध्ये एक कल्पना निर्माण झाली. अरे मामाने माझा आजार बरा केलाय, माझ्या घरावर पडणारा दरोडा थांबवलाय, मामाला पाच हजार रुपये मामांना द्यायचं म्हणून त्याने मनामध्ये निश्चय केला. काय ठरवलं? पाच हजार रुपये मामांना द्यायचं. त्या भंडारा उत्सवासाठी असेल काय असेल मामांना ते खर्च करतील. आणि मामांच्या तळावर पाच हजार रुपये घेऊन आला. विचार करा, पाच हजार म्हणजे एकोणीसशे पस्तीस सालचा काळ आहे. लक्षात घ्या मंडळी, एकोणीसशे पस्तीस साली पाच हजार रुपयेला किती किंमत असेल, तर तेवढे पैसे घेऊन आला. आणि भक्त मंडळी, मेतकेची मंडळी बसले होते. मामांना सांगितलं मंडळींनी, अहो मेतकेचे कौलवचे कृष्णा पाटील आल्या आणि पाच हजार रुपये द्यायचे ठरवलंय, हे पैसे घ्या, भंडारे उत्सवासाठी तंबू खरेदी करा किंवा अन्नदान करा, नाहीतर जमीन घ्या. त्यावेळेस मामांना सांगितलं, मामा त्या कौलवचे कृष्णा पाटील आले, पाच हजार रुपये घेऊन आल्यात. त्यावेळेला मामाने सांगितलं, त्याचं पैसे नको आणि काहीच नको, त्याला म्हणून नदीत टाकून दे पैसे. बघा मामाने काही सांगितलं, पण तीन दिवस तळावर थांबून राहिले कृष्णा पाटील. हट्ट धरला, ते पैसे द्यायचे. शेवटी एक भक्त मामांजवळ गेला, मामा अहो कृष्णा पाटील तीन दिवस झाले हट्ट लावून बसल्या, काय करायचं मामा? तंबू कापडी तंबू जर खरेदी केला कापड फाटून जाईल, आपण जमीन खरेदी करू. मामांनी सांगितलं, अरे मला सांगा, देवाला आपण फुलं वाहतो. बघा मामाने त्यावेळेस सांगितलं, आपण देवाला फुलं वाहतो, ते सुकून जातात, कोमेजून जातात, नंतर आपण काढून टाकतो. देवाला काय आवडतं? फक्त वास आवडतो. अरे जमीन काय करायची? बघा मामांनी सांगितलं जमीन काय करायची. नकळत मामांचा शब्दाचा तो फायदा उचलला. सगळे भक्त मंडळी अक्कोळचे अक्कोळचे चंदूलाल शेठजी आणि भक्त मंडळी कुठे गेले? मुंबईला गेलं, कुदणीचं कापड खरेदी केलं. एक महिनाभर कापड, तो कापडी तंबू म्हणजे त्याला चांदणी म्हणतात, तो चांदणी शिवायचं काम चालू होतं. लोखंडी गर्देल खरेदी केले, चॅनल खरेदी केले आणि एकोणीसशे पस्तीस साली भंडारा उत्सव होता, फाल्गुन वद्य एकादशीचा दिवस होता. भंडारा उत्सवाच्या दिवशी ती चांदणी उभी करायचं होतं. त्या उभी करण्यासाठी मुंबईवरून कारागीर लोक बोलावले, पण तरी त्यांना ती उभी करायला जमलं नाही. समोर धोंडीबा सुतार, औरणाचे धोंडीबा सुतार बसलेले होते. मामांनी त्यांच्याकडे फक्त नजरेनं पाहिलं, धोंडीबा सुतार उठला, मामांचा कपाळ भरून संजीवनी भंडारा लावला. पाच ते सहा तासात त्यांनी उभी केली. मामांनी पाठीवर थाप मारली, त्यावेळेस चांदीचं रुपये चलनात होतं, राणीचं छाप असणारं चांदीचं रुपये चलनात होता. ते पाच रुपये बक्षीस म्हणून दिले. आजही त्यांच्या घरामध्ये गेलं तर ते पैसे तुम्हाला पाहायला मिळतील. पाच त्यांचं घर विभागलं गेले, पण प्रत्येकाच्या घरामध्ये तो एक एक रुपया चांदीचा. अशा प्रमाणे एकोणीसशे पस्तीस साली या कौलवच्या कृष्णा पाटलानं मामांना ती चांदणी अर्पण केली आणि आशीर्वादाचा संजीवनी भंडार आणि नारळ घेऊन ते आजही सुखी समाधानी कुटुंब आहे. बघा, मामांचं चरित्र सांगायला गेलं तर वेळ पुरत नाही आणि खरोखर आरतीची वेळ होते. किती वेळ आहे?